गरजवंतांना उबदार ब्लँकेटचे वाटप राजशेखर महाराज यांच्या वाढदिवसानिमित्त उपक्रम सुविधा देण्याचे तहसीलदार यांचे आश्वासन. अहमदपूर येथील मरशिवनी या ठिकाणी राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज यांच्या वाढदिवसानिमित्त शिवलिंग शिवाचार्य महाराज यांचे उत्तराधिकारी राजशेखर गुरु शिवलिंग शिवाचार्य महाराज यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून सद्भक्त मंडळाच्या वतीने गरजवंतांना ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. सध्या थंडीचा कडाका वाढला असून शहरानजीक पाल ठोकून असलेले अनेक गरजवंत यांनी उबदार ब्लँकेट नसल्याचे बोलून दाखवले होते. त्याचा धागा पकडून भक्तिस्थळाचे प्रमुख आचार्य गुरुराज भक्तिस्थळाचे प्रमुख आचार्य गुरुराज स्वामी वीरमठ संस्थान व भक्ती सोहळा च्या वतीने यांनी सदर गरजवंतांना उबदार ब्लँकेटचे वाटप करण्याचा उपक्रम घेतला. या कार्यक्रमासाठी तहसीलदार उज्ज्वला पांगरकर, गट विकास अधिकारी अमोल आंदेलवाड, ओमभाऊ पुणे, नगरसेवक अभय मिरकले, संदीप चौधरी, रवी महाजन, अनिल कासनाळे, पत्रकार संघाचे प्राध्यापक विशंभर स्वामी, शिवाजीराव गायकवाड, बालाजी तोरणे, बालाजी पारेकर, दिनकर मध्येवाड, मासुमभाई शेख, धमानंद कांबळे, तलाठी महेश गुपले, प्रशांत बिराजदार मुळे उपस्थित व या कार्यक्रमासाठी सूत्रसंचालन डॉक्टर बालाजी कारामुंकर यांनी केले, तर आभार शिवाजीराव गायकवाड यांनी मानले. पालावरच्या मुलांना आधार कार्ड नाही. पालावर असणाऱ्या पंचवीस ते तीस मुलांना आधार कार्ड नसल्यामुळे शाळेत दाखला होत नसल्याचे हे लक्षात येताच तहसीलदार उज्ज्वला पांगरकर यांनी सदर मुलांना आधार कार्ड देण्यासंबंधी कारवाई करण्यात येणार असल्याचे सांगितले.
तसेच आमचे ज्येष्ठ संजय गंगाराम इटकर,
अभय भाऊ, संदीप भाऊ,
तसेच गणेश शामराव पवार,
संदीप भाऊ चौधरी.
सुभाष
आज राष्ट्रसंत माऊलीची खऱ्या अर्थाने ज्या पद्धतीने त्यांनी जीवन जगले, त्याचं स्मरण आजच्या या समाजातील काही प्रतिष्ठित आणि पत्रकार बांधवातर्फे आयोजित केलेल्या या कार्यक्रमाला येऊन मला त्याची जाण झाली. वास्तविक पाहता सर्वसामान्याकरता ज्यांनी आपलं जीवन व्यतीत केलं, सर्वसामान्य व्यक्ती जे रंजले गांजले त्यासी मने जो आपले तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा, या युक्तीप्रमाणे त्यांनी त्यांचं जीवन व्यतीत केलं. आणि ही जी संकल्पना आहे या संकल्पनेच्या माध्यमातून प्रशासन आज तुम्हाला बघायला आलं. प्रशासन तर बघायला आलंच आलं, पण आम्ही सुद्धा तुम्हाला बघायला आलो. वास्तविक पाहता तुमच्या अडचणी काय आहेत, त्या अडचणीवर मात कशा पद्धतीने करता येईल, या सगळ्या गोष्टीचा ओहापोह या ठिकाणी या प्रसंगी झाला. राजशेखर गुरु शिवलिंग शिवाचार्य महाराज हे राष्ट्रसंतांच्या कृपा आशीर्वादानं दीर्घायू तर आहे राहणारच आहेत, यात शंका नाही, पण त्यांच्या माध्यमातून समाजसेवा समाजकार्य करण्याची प्रेरणा आम्हा सगळ्या भक्तांना स लाभावी या या प्रसंगी एवढंच बोलतो आणि याच ठिकाणी थांबतो.